वळूयात पुढच्या बातमीकडे. पुरोगामी टोळीला जोरदार दणका बसलाय. गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती करण्यात आली आहे. पात्रता नसतानाही रानडे होते गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू होते. पुरोगामी टोळीला जोरदार दणका बसलेला आहे. अजित रानडे यांची गोखले इन्स्टिट्यूटमधून बरखास्ती करण्यात आलेली आहे. पात्रता नसताना देखील रानडे हे गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू होते. पुरोगामी टोळीला हा जोरदार दणका आहे. गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडे यांची बरखास्ती करण्यात आली आहे. पात्रता नसताना देखील रानडे हे गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू होते. त्यामुळे आता गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडे यांची बरखास्ती करण्यात आलेली आहे. पुरोगामी टोळीला हा जोरदार दणका आहे. गोखले इन्स्टिट्यूटमधून अजित रानडेंची बरखास्ती करण्यात आली आहे. अजित रानडे हे गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू होते. संदर्भात बोलण्यासाठी तक्रारदार ॲडव्होकेट कौस्तुभ पाटील हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कौस्तुभजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि नुकतीच जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार गोखले इन्स्टिट्यूटचे जे कुलगुरू होते त्यांची आता बरखास्ती करण्यात आलेली आहे. या संदर्भात आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मुळात पुरोगामी टोळीला हा झटका आहे असं म्हणण्यापेक्षा याला खऱ्या अर्थानं भाजपाचं या ठिकाणी फार मोठं समर्थन होतं केंद्र शासनाचं, कारण त्यांची जी नियुक्ती आहे त्यामध्ये असणारी जी लोक आहेत ती केंद्र सरकारच्या त्या ज्युरिडिक्शन मध्ये येतात.
जी
त्यांची नियुक्ती साध्यासुध्या लोकांनी केली नव्हती. तर त्यावेळेची जी निवड समिती होती त्यामध्ये तत्कालीन RBIच्या डेप्युटी गव्हर्नर श्यामला गोपीनाथन होत्या, महेंद्र देव सारखी व्यक्ती तिथं होती, प्राध्यापक सब्यासाची रे चौधरी त्या ठिकाणी होती आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी इलिजिबल नसताना खरं तर एखाद्या डीम युनिव्हर्सिटीचं म्हणा किंवा कुठल्या विद्यापीठाचं जर तुम्हाला कुलगुरू व्हायचं असेल तर त्याला एक साधी बेसिक अट अशी आहे की तुम्ही 10 वर्ष प्राध्यापक असलं पाहिजे.
जी जी जी
परंतु माहिती अधिकारामधून हे उघड झालं की रानडे हे फक्त 1 वर्ष प्राध्यापक होते, पण फक्त रानडे हे अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांचे फायनान्शियल ॲडवायझर असल्या कारणाने त्यांच्या माध्यमातून फार मोठं लक्ष्मी दर्शन हे सत्तेतल्या पक्षाला होऊ शकतं, सत्तेतल्या केंद्रीय मंत्र्यांना, शिक्षण मंत्र्यांना होऊ शकतं. या एकमेव अनुषंगाने या ठिकाणी रानडे यांची कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि रानडेंनी आपल्या कार्यकाळामध्ये फायनान्शियली संस्थेची कशी ग्रोथ होईल आणि त्याचं फंडिंग हे पक्षाला कसं देता येईल याचा विचार केला.
जी
मग ती विद्यार्थ्यांची फी वाढवणं असेल, त्यांच्यावर अन्याय करणं असेल, हॉस्टेलची फी वाढवणं असेल, असे अनेक कुप्रसिद्ध निर्णय हे रानडे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतले. यात अतिशय महत्वाचं जे दुसरं कारण आहे की रानडेंची जी निवड समिती होती त्यामध्ये जे महेंद्र देव आहेत यांनी त्यांची शिफारस केली की रानडे यांना तुम्ही कुलगुरू म्हणून करा.
जी जी जी
तर हे महेंद्र देव कोण आहेत? हे महेंद्र देव हे रानडेंचे इंटेलेक्च्युअल फ्रेंड आहेत आणि हे रानडे 1998 ला त्यांचा आणि महेंद्र देवांचा एकत्रितरित्या शोधनिबंध त्या ठिकाणी सादर झालेला होता, असे हे आहेत.
जी जी
आणि या महेंद्र देवांची त्या निवड समितीमध्ये निवड करण्यात यावी याचं लेटर, याची शिफारस ही रानडेंनी दिलेली आहे.
जी
म्हणजे रानडे महेंद्र देवांना अपॉइंटमेंट करतो आणि महेंद्र देव हा रानडेंना अपॉइंटमेंट करतो, असा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट त्या ठिकाणी होता. मागच्या 2-2.5 वर्षापासून फार मोठ्या प्रमाणावर लढा हा शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू होता आणि त्याला आज खऱ्या अर्थानं यश आलंय असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
जी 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 माझा एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलगुरुपदी जर ते पात्र नव्हते तर मग ते कुलगुरुपदी त्यांची नियुक्ती कशी काय झाली?
नाही, अर्थातच हा प्रश्न तुम्हालाच नाही, हा प्रश्न गोखले इन्स्टिट्यूटच्या प्रत्येक प्राध्यापकाला आणि विद्यार्थ्याला होता.
जी
त्याचं कारण असं आहे की पात्रतेचा बेसिक निकष जो आहे, अगदी बेसिक, तो त्यांच्याकडे नव्हता.
जी
पण त्याचं एकमेव कारण असं आहे की रानडे हे अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांचे फायनान्शियल ऍडवायझर होते आणि त्या माध्यमातून त्यांनी फंडिंग हे सत्तेत असणाऱ्या पक्षाला दिलं आणि त्यांची आर्थिक भरभराट कशी होईल याचा विचार ते करत होते.
जी
म्हणून निकषाच्या विरोधात असणाऱ्या व्यक्तीला जबरदस्तीने त्या पदावर बसवलं. आणि जेव्हा आम्ही RTI केलं, जेव्हा माहिती काढली, जेव्हा वारंवार मी पत्रकार परिषदा घेतल्या आणि निर्मला सीतारामन यांना काळा झेंडा आम्ही दाखवू अशी भूमिका घेतली, तेव्हा मात्र आश्चर्यचकितरित्या त्या ठिकाणी दिल्लीवरून एक चौकशी समिती काल आली, काल त्यांची चौकशी झाली आणि आज त्यांचं विवेक देबरॉय यांनी जे कुलपती आहेत त्यांनी रानडे यांना इमिजिएट इफेक्टने आम्ही चान्सलर पदावरून, व्हाईस चान्सलर पदावरून काढतोय असं लेटर दिलं.
जी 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 जी
कुठंतरी आपला भ्रष्टाचार लोकांपुढे येऊ नये आणि आपल्या फेवरची लोक उघडे पडू नयेत याचा विचार या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलेला दिसतो.
अगदीच अगदीच. धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.